आज आपण एका पवित्र विवाहामागची एक खूप सुंदर आणि भावनिक कथा ऐकूया. चला, तुळशी विवाहामागची हीच ती प्राचीन कथा जाणून घेऊया. तुळशीचं मूळ नाव होतं वृंदा. ती असुरकुळात जन्माला आली असली तरी विष्णूंची निस्सीम भक्त होती.
वृंदाची पतिनिष्ठा आणि तिचं पातिव्रत्य हीच तिची सर्वात मोठी शक्ती होती.
वृंदा जेवढी धार्मिक होती, तिचा पती जालंधर तेवढाच सत्तेच्या गर्वाने अहंकारी झाला होता. तिच्या ह्याच शक्तीमुळे तो अजेय बनला आणि लवकरच त्याने सगळीकडे हाहाकार माजवला.
त्याने देवांना हरवून स्वर्ग जिंकला आणि स्वतःला त्रिलोकाचा स्वामी घोषित केलं. त्याच्यामुळे विश्वाचं संतुलन बिघडलं, म्हणून सर्व देव मदतीसाठी भगवान विष्णूंना शरण गेले.
जालंधरला हरवण्यासाठी त्याच्या शक्तीचा स्रोत म्हणजे वृंदाचं पावित्र्य भंग करणं गरजेचं होतं.
म्हणून विष्णूंनी जालंधरचं रूप घेतलं आणि जणू युद्ध जिंकून आल्यासारखे तिच्या महालात पोहोचले. आपला पती परत आलाय या भावनेने वृंदाने त्यांच्या चरणांना स्पर्श केला आणि तिचा पतिव्रता धर्म भंग पावला.
आणि इकडे वृंदाचा संकल्प भंगताच तिकडे भगवान शंकरांनी युद्धात जालंधरचा वध केला.
पण जेव्हा जालंधरचं कापलेलं मस्तक तिच्या पायाशी पडलं, तेव्हा तिच्यासोबत झालेला विश्वासघात उघड झाला. या विश्वासघाताने संतप्त होऊन वृंदाने भगवान विष्णूंना पाषाण म्हणजेच दगड होण्याचा शाप दिला.
तिच्या पतिव्रतेच्या शक्तीमुळे विश्वाचे पालनकर्ते विष्णू शाळीग्राम नावाच्या पवित्र पाषाणात रूपांतरित झाले. हे पाहून जग डगमगू लागलं आणि सर्व देवांनी मिळून वृंदाला शाप मागे घेण्याची विनंती केली.
वृंदाने विष्णूंना क्षमा केली आणि पतीसोबत सती गेली. तिच्या चितेच्या राखेतून एका नवीन जीवनाचा उदय झाला.
भगवान विष्णूंनीच त्या रोपट्याला तुळशी असं नाव दिलं आणि तिच्या पवित्रतेचा आणि भक्तीचा सन्मान केला.
त्यांनी वचन दिलं की वृंदा तुळशीच्या रूपात आता कायम त्यांच्यासोबत राहील.
आणि त्यांनी आपल्या शाळीग्राम रूपात दरवर्षी तुळशीशी विवाह करून हे नातं कायम जपण्याचं वचन दिलं. असं मानलं जातं की हा सोहळा घरात सुख, समृद्धी, लक्ष्मीची कृपा आणि विठ्ठलाचा आशीर्वाद घेऊन येतो.
आणि अशा प्रकारे वृंदाच्या त्यागाची कथा भक्तीचा आणि श्रद्धेचा एक चिरंतन उत्सव बनली. ही कथा आपल्याला शिकवते की निस्सीम भक्ती आणि त्याग यातूनच शाश्वत सन्मान मिळतो.
अशाच आणखी भक्तिमय आणि प्रेरणादायी कथा ऐकण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा.